नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्मार्ट सिटी योजनेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारांवर अतिक्रमण होणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची धनंजय मुंडे यांची विधान परिषदेत मागणी. संसदेच्या दोन्ही सदनात विविध मुद्द्यांवरून गदारोळ, कामकाजात व्यत्यय. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्याप्रकरणी समीर गायकवाड विरोधात तीनशे ब्याण्णव पानी आरोपपत्र दाखल. आणि संपूर्ण उत्तर भारत थंडीनं गारठला. आणि आता सविस्तर वृत्त. स्मार्ट सिटी योजनेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारांवर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण होणार नाही अशी स्पष्ट ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. या संदर्भातले समज गैरसमज दूर करण्यासाठी लवकरच सर्वपक्षीय बैठक बोलावणार असल्याचं ते म्हणाले. या योजनेसाठी राज्य आणि केंद्र शासनानं ठरवलेल्या निकषांनुसार शहरं निवडण्यात आली आहेत. राज्यातल्या दहा शहरांचा या योजनेत समावेश असून ही संख्या वाढावी यासाठी केंद्राकडे प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरातल्या केवळ उच्चभ्रू वर्गासाठी ही योजना असल्याचा गैरसमज दूर होणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शहरातल्या पायाभूत सुविधा अधिक सक्षम करण्याच्या हेतूनं ही योजना आखण्यात आली आहे. या कामासाठी स्वतंत्र कंपनी स्थापन करावी लागणार असून त्याचे सर्व अधिकार महापालिकेकडे असतील असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन आणण्याकरता आणि पासष्ट टक्के आपला जीडीपी ज्या भागामध्ये तयार होतो त्या भागामध्ये जर व्यवस्था उभ्या केल्या तर अध्यक्ष महोदय त्यातनं राज्याकडे आणि केंद्राकडे याच जीडीपीच्या माध्यमातून टॅक्सच्या रूपानं पैसा येतो आणि हाच पैसा आपण ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये वेगवेगळ्या बाबींवर इन्व्हेस्ट करू शकतो अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे महापालिकेच्या अधिकारांबद्दल मी नेहमीच आग्रही राहिलेलो आहे आणि म्हणून महापालिकेचे अधिकार अबाधित ठेवण्यात येतील, ते अधिकार कुठेही आम्ही कमी करण्याचं कारण नाहीये.
स्मार्ट सिटी संदर्भात केंद्रानं महाराष्ट्रावर अन्याय केल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. गृह, महसूल, वन, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग आणि नगरविकास विभागाच्या पुरवणी मागण्या आज सदनात मंजूर करण्यात आल्या. त्यापूर्वी विधानसभा अध्यक्षांच्या दालनात आज झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत शेतकरी प्रश्नांच्या चर्चेचा तिढा सुटला आणि सदनाचं कामकाज सुरळीत सुरू झालं.
आज सभापतींच्या समोर मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही या सगळ्या प्रश्नाशी पॉझिटिव्ह राहू, शेतकऱ्यांना आम्ही मदत करू, तशी घोषणा करू. हे स्पष्टपणे सांगितल्यानंतर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी चर्चा घ्यायला काही अडचण नाही. आपण त्यामध्ये पॉझिटिव्ह असेल आणि शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका असेल, कर्ज माफ करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही निर्णय घेणार असाल तर आम्ही त्या ठिकाणी चर्चेकरता तयार आहोत.
विरोधकांची जी मागणी होती शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये घोषणा करा, सरकारही त्याच्यात सकारात्मक आहे. चर्चा सुरू झाल्यानंतर राज्यातली दुष्काळी स्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती, आत्महत्या याबाबत सरकारच्या वतीनं भाष्य करण्यात येईल, घोषणा करण्यात येईल आणि दोन्हीही बाजूनी शेतकरी आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी हा केंद्रबिंदू धरून त्यांना मदत होईल अशा पद्धतीचं सरकारचं आणि विरोधी पक्षाचं एकत्रितपणे कामकाज चालू होईल.
मधुरा, मागच्या आठवड्यात एकही दिवस कामकाज झालं नाही आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या मुद्द्यावरती विरोधी पक्ष मागच्या आठवड्यात पूर्णपणे आक्रमक होते आणि मागच्या सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत या पाच दिवसात.
आणि मला असं वाटतं की पुरवणी मागण्याही त्याच्यात आहेत.
नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन त्यांना सरकारनं आधार द्यावा अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केली. राज्यातल्या मराठवाडा, विदर्भासह विविध भागात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीसंदर्भात नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेदरम्यान ते बोलत होते. कापूस, सोयाबीन, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये मदत करावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी यावेळी केली. भाजपाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग फुंडकर यांनी या चर्चेत बोलताना युती सरकारनं संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणांची अंमलबजावणी करत शेतकऱ्यांना हिंमत दिली असं सांगितलं. सातत्यानं होणारी नापिकी आणि हवामान बदलाविषयी जागरूकता निर्माण करण्याची गरज शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी दुष्काळासंदर्भातल्या चर्चेदरम्यान व्यक्त केली. दुष्काळी भागातून होणारं स्थलांतर रोखायला हवं, बँकांना संवेदनशील बनवायला हवं या मुद्द्यांवर त्यांनी भर दिला. या चर्चेपूर्वी राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी विदर्भासंदर्भात केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज विधान परिषदेत उमटले. या संदर्भात सरकारनं उद्या सकाळपर्यंत निवेदन द्यावं असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. संसदेच्या दोन्ही सदनात आज विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं कामकाजात वारंवार व्यत्यय आला. राज्यसभेत पंजाबमधील कायदा आणि सुव्यवस्था स्थिती ढासळल्याचं सांगून बसपा आणि काँग्रेस सदस्यांनी तिथलं सरकार बरखास्त करण्याची मागणी केली. गदारोळामुळे सदनाच्या कामकाजात वारंवार व्यत्यय येऊन अखेर कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. पाकिस्तानबरोबर सर्वंकष द्विपक्षीय चर्चा पुन्हा सुरू होण्यानं या प्रदेशात शांतता आणि विकासाची नवी सुरुवात होईल अशी आशा परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी व्यक्त केली. नुकत्याच केलेल्या पाकिस्तान दौऱ्याबाबत त्यांनी विरोधी पक्षांच्या गदारोळातच राज्यसभेत निवेदन केलं. तत्पूर्वी सदनाचे माजी सदस्य आणि शेतकरी नेते शरद जोशी यांच्या निधनाबद्दल उपराष्ट्रपती आणि अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी शोक व्यक्त केला. केरळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमाला मुख्यमंत्री ओमन चंडी यांना न बोलवल्याच्या कारणावरून लोकसभेत काँग्रेस सदस्यांनी घोषणाबाजी करत गदारोळ केला.
काँग्रेसनं नकारात्मक विरोधी पक्षाची भूमिका सोडून संसदेत चर्चेत सहभागी व्हावं असं आवाहन संसदीय कार्य राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केलं आहे. संसद भवनाबाहेर ते आज बोलत होते. पंजाब मुद्द्याबाबत काँग्रेसची वागणूक बेजबाबदारपणाची असल्याचा आरोप त्यांनी केला. संसदेच्या उर्वरित अधिवेशनात भरीव कामकाज होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. वस्तू आणि सेवाकर विधेयकासंदर्भात सरकार विरोधी पक्षांशी विचारविनिमय करत असल्याचं नक्वी यांनी सांगितलं. संसदेत कोणत्याही मुद्द्यावर चर्चेसाठी सरकार तयार असल्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाड याच्या विरोधात पोलिसांनी आज कोल्हापूरमध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आर डी डांगे यांच्याकडे आरोपपत्र दाखल केलं. या तीनशे ब्याण्णव पानी आरोपपत्रामध्ये भारतीय दंड संहितेच्या तीनशे दोन, तीनशे सात तसंच एकशे वीस कलमांतर्गत आरोप ठेवण्यात आले आहेत. मुंबई, ठाणे, बीड इथल्या सनातन साधकांची चौकशी केल्याचा उल्लेख या आरोपपत्रात आहे. जायकवाडी धरणातून शेतीला पाणी द्यावं या मागणीसाठी आज औरंगाबादमधल्या शेतकऱ्यांनी वाळूंज औद्योगिक वसाहतीचं पाणी थांबवत ठिय्या आंदोलन केलं. जायकवाडी धरण बांधत असताना धरणग्रस्तांना दहा टक्के पाणी आरक्षित असल्याचं तत्कालीन सरकारने सांगितलं होतं. मराठवाड्यातल्या शेतजमिनींच्या सिंचनासाठी हा प्रकल्प उभारण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात उद्योगांना पाणी दिलं जातं, त्यामुळे शेती जगवणं अवघड झालं असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलनही केली आहेत. कंत्राटी कामगार पद्धतीमुळे कामगारांचं शोषण होत आहे. कामगारांना त्यांच्या न्याय्य हक्कांपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं धोरणात्मक निर्णय घेऊन कंत्राटी कामगार पद्धत रद्द करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टीनं केली आहे. नवी दिल्लीतल्या न्यू महाराष्ट्र सदन इथे आज पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सर्व सरकारी आणि खासगी क्षेत्रातल्या कंत्राटी कामगारांना कायम करावं तसंच कायमस्वरूपी कामगार भरती सुरू करावी अशी मागणी करणारा ठराव आज बैठकीत संमत झाला. वेगळं विदर्भ राज्य स्थापन करावं, दादरा नगर हवेलीचं राज्य निर्माण केलं जावं तसंच उत्तर प्रदेशाचं विभाजन करून हरित प्रदेश हे नवं राज्य स्थापन केलं जावं, देशातल्या भूमिहीनांना प्रत्येकी पाच एकर जमिनीचं वाटप केलं जावं इत्यादी मागण्या करणारे ठराव आजच्या बैठकीत मंजूर झाले अशी माहिती पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. हवामानात झालेल्या बदलामुळे दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात थंडीची लाट पसरली आहे. हिमाचल प्रदेशातल्या धरमशाला, केलाँग, मनाली, सिमला इत्यादी उंचावरच्या ठिकाणी हिमवृष्टी झाल्यानं तापमानात चांगलीच घट झाली आहे. केलाँगमध्ये कमीत कमी तापमान दोन पूर्णांक सहा सेल्सिअस अंश इतकं नोंदलं गेलं. हरियाणा, पंजाब तसंच राजस्थानमध्येही तापमानात घट झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी अद्याप थंडीचा जोर जाणवत नसला तरी मुंबईकरांना गुलाबी थंडी अनुभवास येत आहे. राज्यात सर्वात कमी तापमान मालेगाव इथे पंधरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान बत्तीस, किमान अठरा. नागपूर सत्तावीस आणि एकोणीस. पुणे तेहतीस आणि सोळा. औरंगाबाद तेहतीस आणि एकोणीस. नाशिक बत्तीस आणि सतरा. कोल्हापूर तेहतीस एकवीस. रत्नागिरी बत्तीस एकवीस. सोलापूर छत्तीस बावीस आणि अमरावती एकतीस आणि अठरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्मार्ट सिटी योजनेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारांवर अतिक्रमण होणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची धनंजय मुंडे यांची विधान परिषदेत मागणी. संसदेच्या दोन्ही सदनात विविध मुद्द्यांवरून गदारोळ, कामकाजात व्यत्यय. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्याप्रकरणी समीर गायकवाड विरोधात तीनशे ब्याण्णव पानी आरोपपत्र दाखल. आणि संपूर्ण उत्तर भारत थंडीनं गारठला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसद आणि विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. विविध मुद्द्यांवरून विरोधकांची आक्रमक भूमिका पाहता दोन्ही सभागृहांचं कामकाज कित्येकदा तहकूब करावं लागत आहे. संसदेच्या कामकाजासंदर्भात राष्ट्रपतींनी देखील चिंता व्यक्त केली आहे. संसद आणि विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी पत्रकार किशोर आपटे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.